हा आपला इन्सुलेशन शीट येतो. हा शेततळ आपल्या जे आहे मोठमोठे पोल्ट्रीज किंवा गाईचे गोटे किंवा मोठ्या कंपन्यांचे शेड याच्यामध्ये टेम्परेचर कंट्रोलसाठी वापरला जातो.
हा.
काय होतंय की आपल्याकडं आता दिवसेंदिवस टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, उष्णता खूप वाढली.
हो, उष्णता भरपूर वाढली.
मग त्याच्यामुळं हा जो प्रोडक्ट आहे हा आता भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात चालतोय.
हा, तर वरतून टाकलं जातं का?
हा पत्र्याच्या आतमधनं फिट केला जातो.
फिट केलं.
हा बा बाहेरचं आणि आतलं टेम्परेचर हे टाकल्यानंतर मिनिमम दहा ते बारा डिग्रीचा फरक पडतो.
तर हे एका समजा वीस बाय वीसचा आहे, किती का कॉस्ट आहे याची, खर्च वगैरे किती येतो?
वीस बाय वीसला सरासरी याचा खर्च एक मिनिट सांगतो.
समजा आता एक गोठ्याची पद्धत, वीस बाय चाळीसचा गो गाय गोठा आहे तर त्याला खर्च किती येईल?
वीस बाय चाळीस.
वीस बाय चाळीसचा गोठा.
आठशे स्क्वेअर. आता तो सरासरी होतोय आपला आठशे स्क्वेअर फीट वीस बाय चाळीसचा, आणि त्याला जवळपास त्याचा जो रेट आहे पंधरा रुपये पर स्क्वेअर फीटचा रेट आहे.
हा हा. हो.
हा, तर जवळपास बारा हजार रुपयापर्यंत आपला ते खर्च जातो पूर्ण.
तर हे याचा खर्च जो सांगितला त्यांनी बारा हजार रुपये, म्हणजे एक वीस बाय चाळीसचा गायगोठा आता नवीन अ, शासनाच्या योजनेतून आहे, त्यासाठी आपण एक उपयुक्त म्हणून एक करू शकतो, कारण उष्णता खूप वाढते आणि त्यासाठी हे चांगलं आहे.
चाळीस.
तर नक्कीच शेतकऱ्यांना याचा औषध लाभ घ्या. चला, धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, आता हा जो प्रोडक्ट तुम्हाला दोन्ही पण मिळण्याचं जे एकमेव ठिकाण आहे ते आपलं ओम ॲग्रो मल्टी सर्व्हिसेस म्हणून वैजापूर, आपण ऑथोराईज औरंगाबाद ज्यांना बघतो या दोन ठिकाणी. आपला मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर चौदा पासष्ट पंच्याऐंशी.
चला, धन्यवाद.